मी राजकारणात जेव्हा आलो तेव्हा एकच गोष्ट शिकलो की in politics patience is a virtue. तुम्हाला पेशन्स असला पाहिजे, शिव्या ऐकण्याची सवय असली पाहिजे, तुम्हाला विष पचवता आलं पाहिजे. आता तर तुम्ही गेले दोन वर्ष बघताच आहे मी किती विष पचवतो, त्यामुळे विष पचवण्याची देखील सवय मला आहे. हे सगळं करून मला असं वाटतं की शेवटी आपलं ध्येय काय आहे? राजकारणामध्ये पदं भोगण्याकरता आलेलो नाही, संपत्ती तयार करण्याकरता आलो नाही. इतकी पंचवीस वर्ष Maharashtra च्या विधानसभेत आहे, कुठलीही शाळा उघडली नाही, कॉलेज उघडलं नाही, साखर कारखाना उघडला नाही, सूतगिरणी उघडली नाही, कुठलंही स्वतःकरता वैयक्तिक एम्पायर तयार केलं नाही. केवळ आणि केवळ जी काही जनतेची सेवा करता येईल ती करण्याकरता इथे आहे. त्यामुळे माझे स्टेक्स काहीच नाही आहेत. म्हणजे अनेक लोकांना राजकारण याकरता टिकवायचं असतं की राजकारणामुळे त्यांचा धंदा टिकतो, माझा धंदाच नाही आहे. त्यामुळे मला ज्या दिवशी लोक घरी पाठवतील त्या दिवशी शांतपणे घरी जाईल. आणि म्हणून मला असं वाटतं की हा, मी मनुष्य आहे, राग मला कधी कधी येतो, पण तरी देखील मी हे निश्चितपणे सांगतो की विष पचवण्याची खूप मोठी क्षमता माझ्याकडे आहे आणि त्यामुळे ते मी विष पचवत असतो आणि पुढे जात असतो.